माध्यमांवर सत्ताधाऱ्यांची करडी नजर, माध्यम स्वातंत्र्याच्या गळचेपीवरून शरद पवार यांची कडाडून टीका. मुंबईत अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या पुरस्कार वितरण समारंभात शरद पवार यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. सध्या दिल्लीसह देशभरात सत्ताधाऱ्यांची माध्यमांवर करडी नजर आहे. सत्ताधाऱ्यांविरोधात काही छापले गेलं की ताबडतोब फोन फिरवले जातात. माध्यम स्वातंत्र्याची अशी गळचेपी होण्याच्या काळात सत्ताधाऱ्यांना इंदिरा गांधींवर टीका करण्याचा नैतिक अधिकार खरेच आहे का, असा प्रश्न उपस्थित करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्यातील आणि केंद्रातील सरकारवर टीका केली आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेतर्फे दिल्या जाणाऱ्या पत्रकारितेतील विविध पुरस्कार प्रदान समारंभात ते बोलत होते. बुधवारी संध्याकाळी मुंबई मराठी पत्रकार संघात पार पडलेल्या या सोहळ्यात ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांना बाळशास्त्री जांभेकर जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला ज्येष्ठ विचारवंत व अर्थतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh होते. तर परिषद अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर, विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नायकवडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, डिजिटल मीडिया अध्यक्ष अनिल वाघमारे, महिला अध्यक्ष शोभा जयपूरकर आणि मुंबई पत्रकार परिषदेचे अध्यक्ष राजा आदाटे व विविध पदाधिकारी यांच्यासह पत्रकार आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भाषणात शरद पवार यांनी त्यांच्या 57 वर्षांच्या सक्रिय राजकीय पत्रकारितेतील कारकिर्दीतील अनेक स्थित्यंतरांबद्दलची निरीक्षणं नोंदवली. आचार्य अत्रे, बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्रकारितेचे वैशिष्ट्य, बाळासाहेब ठाकरे यांच्यासह आणखी दोघांसोबत केलेला मासिक सुरू करण्याचा निष्फळ प्रयत्न अशा अनेक आठवणी सांगताना पवार यांनी आणीबाणीच्या दिवसांवरही भाष्य केलं. आणीबाणीच्या कालखंडात काही वृत्तपत्रांनी सरकारविरोधातील आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली होती. अग्रलेखाची जागा मोकळी सोडत सरकारचा निषेध नोंदवण्यात आला होता. यथावकाश इंदिरा गांधींनी त्या कालखंडाच्या निर्णयाची जाहीर माफी मागितली. लोकांनी त्यांचा पराभव केला. पुढे जनता सरकारच्या काळानंतर पुन्हा लोकांनी इंदिरा गांधी यांना निवडून देत माफ केल्याचंही दाखवून दिलं. पण आता 50 वर्षांनी त्या गोष्टी उकरून काढल्या जातात, असं पवार म्हणाले. सध्या दिल्लीतील केंद्र सरकारच्या काही उच्चपदस्थ नेत्यांकडे दर दिवशी वर्तमानपत्रांमध्ये काय छापून आले याची बारकाईने चिकित्सा होते. ते सरकारच्या विरोधात असेल तर संबंधितांना फोन केला जातो. वर्तमानपत्रांचा जाहिरातींचा ओघ कमी होतो. ही माध्यमांची गळचेपी करणाऱ्यांना इंदिरा गांधींवर टीका करण्याचा अधिकार नाही, असा हल्लाबोल शरद पवार यांनी केला.
बाळशास्त्री जांभेकर जीवनगौरव पुरस्कार मिळवलेल्या मधुकर भावे यांनीही आपल्या 60 वर्षांच्या पत्रकारितेच्या कारकिर्दीतील महत्त्वाचे टप्पे उलगडून सांगत सध्या पत्रकारांनी जागल्याची भूमिका घेत सतत व्यवस्थेला प्रश्न विचारले पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त केली. पत्रकारिता हा निखारा आहे, तो धगधगता तर ठेवायचाच आहे, पण तसा तो ठेवताना आपला पदर न जळण्याची काळजीही पत्रकारांनी घ्यायची असते असं ते म्हणाले. या सोहळ्याला डॉक्टर नरेंद्र जाधव हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या पुरस्कार सोहळ्यात ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांना बाळशास्त्री जांभेकर जीवनगौरव पुरस्कार, ज्येष्ठ नाट्यकर्मी भरत जाधव यांना विशेष सन्मान, महेश म्हात्रे यांना आचार्य अत्रे स्मृती संपादक पुरस्कार प्रदान करण्यात आला. याशिवाय विविध पत्रकारिता क्षेत्रातील उत्कृष्ट योगदानासाठी अमय तिरोडकर, अभिजित कारंडे, पांडुरंग पाटील, सर्वोत्तम गावस्कर, दिनेश केळुसकर, श्रीमती सीमा मराठे, बाळासाहेब पाटील आणि श्रीमती शर्मिला कलगुटकर तर परिषदेचे सहप्रसिद्ध प्रमुख भरत निगडे यांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात परिषदेचे विश्वस्त SM Deshmukh यांनी परिषदेची भूमिका मांडली आहे, तर परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीकर यांनी प्रास्ताविक केला. कार्यक्रमाचं प्रभावी सूत्रसंचालन विशाल परदेशी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सुरेश नायकवडे यांनी केला. मुंबई मराठी पत्रकार संघ भवनातून शशिकांत मोरे, रोहा.
देखील अधिस्वीकृती कार्ड पाहिजे, म्हणजे ज्यांच्याकडे सरकार मान्यता
बस यशवंतरावांनी मांडी मोडली नव्हती आणि जे संध्याकाळी भाषण केलं, एका भाषणातून एक कार्यकर्ता नुसता तयार नाही झाला, एक पत्रकार सुद्धा त्या शिबिरातून तयार झाला हे तुम्हाला मी सांगतो. ते शिबिर पाहणं कसं घुमतंय, कशी महाराष्ट्राची बांधणी करावी, कृषी औद्योगिक क्रांती म्हणजे काय, मला शेतकऱ्याच्या शेतात ट्रॅक्टर बघायचं आहे, मला शेतकऱ्याच्या दारात फटफटी असलेली बघायची आहे, मला शेतकरी श्रीमंत झालेला बघायचा आहे, मला शेतकरी नेता झालेला बघायचा आहे, मला शेतकरी मुख्यमंत्री झालेला बघायचा आहे. पंचायत राज त्याच्याकरता आणतोय, जिल्हा परिषद त्याच्याकरता आणतोय. केवढा मोठा विचार घेऊन माणसं काम करत होती. अण्णासाहेब शिंदे उभे राहिले कोपरगावला, विरुद्ध दादासाहेब रुपवते, पण तरुण तिकीट दिलं होतं. श्रीरामपूरला दादासाहेब रुपवते त्यांची सभा, ते जर मी विसरलो तर देखाव्याकरता पुरस्कार घेतला असो होईल. पण आयुष्यात अप्रामाणिकपणे वागू नका. पत्रकारितेचं व्रत पदरात निखारा घेऊन चालायचं आहे. पदर पेटता कामा नये, निखारा विझता कामा नये. एवढंच या निमित्तानं सांगतो. मला आपण एवढा मोठा पुरस्कार दिला, मी आता फार लिहू शकत नाही, फार दिवस चालू शकेन हेही माहीत नाही, फार दिवस जगेन की नाही हे माहीत शकत नाही, पण आपल्या सगळ्यांचं आयुष्य पवार साहेब तुम्हाला मिळावं एवढी प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार. जय हिंद.
बस यशवंतरावांनी मांडी मोडली नव्हती आणि जे संध्याकाळी भाषण केलं, एका भाषणातून एक कार्यकर्ता नुसता तयार नाही झाला, एक पत्रकार सुद्धा त्या शिबिरातून तयार झाला. हे तुम्हाला मी सांगतो. ते शिबिर पानं कसं घुमतंय, कशी महाराष्ट्राची बांधणी करावी. कृषी औद्योगिक क्रांती म्हणजे काय? मला शेतकऱ्याच्या शेतात ट्रॅक्टर बघायचं आहे, मला शेतकऱ्याच्या दारात फटफटी असलेली बघायची आहे, मला शेतकरी श्रीमंत झालेला बघायचा आहे, मला शेतकरी नेता झालेला बघायचा आहे, मला शेतकरी मुख्यमंत्री झालेला बघायचा आहे. पंचायत राज त्याच्याकरता आणतोय, जिल्हा परिषद त्याच्याकरता आणतोय. केवढा मोठा विचार घेऊन माणसं काम करत होती. अण्णासाहेब शिंदे उभे राहिले कोपरगावला, विरुद्ध दादासाहेब रुपवते, पण करून तिकीट दिलं होतं. श्रीरामपूरला दादासाहेब रुपवतेंची सभा, हे जर मी विसरलो तर देखाव्याकरता पुरस्कार घेतला असं होईल. पण आयुष्यात प्रामाणिकपणे वागू नका. पत्रकारितेचं व्रत पदरात निखारा घेऊन चालायचं आहे. पदर पेटता कामा नये, निखारा विझता कामा नये. एवढंच या निमित्तानं सांगतो. मला आपण एवढा मोठा पुरस्कार दिलात, मी आता फार लिहू शकत नाही, फार दिवस चालू शकेन हेही माहीत नाही, फार दिवस जगेन की नाही हे माहीत शकत नाही, पण आपल्या सगळ्यांचं आयुष्य पवार साहेब तुम्हाला मिळावं एवढी प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळाला त्यांनी कधी कुठलाही केलेली गेली अनेक वर्ष ते या क्षेत्रामध्ये आहे. जे महाराष्ट्राचे महत्त्वाचे इश्यूज आहेत ते सातत्यानं मांडण्याचा प्रयत्न करतात. वसंतराव नायकांचा कालखंड कसा, यशवंतराव चव्हाणांचा कालखंड कसा, या गोष्टी अतिशय उत्तम रीतीने समजतात. मध्यंतरी याच प्रश्नावर काही वेगळी चर्चा झाल्याच्या नंतर एक दिवशी त्यांनी निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये तालुका पातळीवर जाऊन त्या विषयाची भाषणं द्यायची. 100 पेक्षा जास्त सभा त्यांनी घेतल्या आणि गेल्या 50 वर्षामध्ये महाराष्ट्राचं समाजकारण, राजकारण काय होतं आणि आज आपण कुठं चाललेलं या प्रकारचे विचार ठिकठिकाणी त्यांनी मांडले. संबंधी तुम्ही काही बोलू शकता, पण स्वच्छ स्पष्ट विचार मांडण्याचा अधिकार त्या संघटनेने आम्हा सगळ्यांना भावना काय आहे आणि कुठल्या प्रवृत्तीला तुमच्या संघटना प्रोत्साहित करतायत हे त्या निमित्तानं बघण्याची संधी मला मिळेल. या हेतूनं मी कटाक्षाने आलो आणि मला आनंद आहे की ज्यांची तुम्ही निवड केली त्या निवडीचे सगळे घटक आज ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्याची नोंद घेऊन आपली लेखणी ते आपलं काम करण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न करतात, अशांचीच तुम्ही निवड केली. त्याबद्दल तुमचं निवड करणाऱ्यांचं आणि निवड ज्यांची झाली त्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. माझे दोन शब्द सोडतो. आपण सिद्धिविनायकाला गेलो. सिद्धिविनायकाला लहान होतं, आजचं नाही, आणि तिथे आम्ही कॉफी वाटली आणि परत आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवसापासून ती कॉफी आम्हाला आजपर्यंत दिसली. त्यामुळे या क्षेत्रामध्ये जर आपण काळजीपूर्वक गेलो या निष्कर्षाचे आम्ही आलो. त्याच्या आधीचा एक माझा अनुभव आहे, कारण इथे संधी आहे. आम्ही अर्ज केले आणि बोलवलं. नानासाहेब परुळेकर होते आणि कर्नल साठे म्हणून त्यांचे एक सहकारी होते. आमची मुलाखत घेतली आणि सांगितलं की ठीक आहे, तुम्ही काय करू इच्छिता? म्हणजे करू इच्छितो. आम्ही सांगेल तिथं जायचं, विशेषतः शैक्षणिक क्षेत्रामध्ये, कारण आम्ही विद्यार्थी होतो आणि त्याच्या संबंधीचं तुमचं टिफन हे घेऊन यायचं. आणि एक दिवस झाला, 10 दिवस झाले, महिना झाला, बऱ्याच गोष्टीचं टिफन आम्ही द्यायचो, बहुतेक त्याचा स्वीकार व्हायचा नाही. एक दिवशी नानासाहेब परुळेकरांच्या समोर मीच विषय काढला तेव्हा आपल्या सकाळमध्ये बातम्या तुम्ही देता, बातम्या काय, करमाळ्याला उरूस होता आणि त्या उरुसाला मागण्याचा खौफ आला, ही बातमी. नदीला अधिक अतिवृष्टी झाली, नदीला पूर आला आणि कलिंगडाची लागवड केलेली कलिंगड वाहून गेली. आता ही बातमी आम्ही लिहित लिहित परुळेकरांना सांगितलं. हे अशा बातम्या कोण असतात? पण सिद्धिविनायकला गेलो. सिद्धिविनायक लहान होतं, आजचं नाही. आणि तिथे आम्ही कॉफी वाटली आणि परत आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवसापासून ती कॉफी आम्हाला आजपर्यंत दिसली. त्यामुळे या क्षेत्रामध्ये जर आपण काळजीपूर्वक गेलो या निष्कर्षाचे आम्ही आलो. त्याच्या आधीचा एक माझा अनुभव आहे. कारांना इथे संधी आहे. आम्ही अर्ज केला आणि बोलवलं. नानासाहेब परुळेकर होते आणि कर्नल साठे म्हणून त्यांचे एक सहकारी होते. आमची मुलाखत घेतली आणि सांगितलं की ठीक आहे, तुम्ही काय करू इच्छिता? म्हणजे करू इच्छितो. आम्ही सांगेल तिथं जायचं, विशेषतः शैक्षणिक क्षेत्रामध्ये, कारण आम्ही विद्यार्थी होतो आणि त्याच्या संबंधीचं तुमचं टिफन हे घेऊन यायचं. आणि एक दिवस झाला, 10 दिवस झाले, महिना झाला, बऱ्याच गोष्टीचं टिफन आम्ही द्यायचो, बहुतेक त्याचा स्वीकार व्हायचा नाही. एक दिवशी नानासाहेब परुळेकरांच्या समोर मीच विषय काढला तेव्हा आपल्या सकाळमध्ये बातम्या तुम्ही देता, बातम्या काय, करमाळ्याला उरूस होता आणि त्या उरुसाला वांग्याचा खप आला, ही बातमी. नदीला अधिक अतिवृष्टी झाली, नदीला पूर आला आणि कलिंगडाची लागवड केलेली कलिंगड वाहून गेली. आता ही बातमी आम्ही लिहित लिहित परुळेकरांना सांगितलं की अशा बातम्या कोण असतं मंडळाला त्यांनी कधी कुठलाही केलेली. गेली अनेक वर्ष ते या क्षेत्रामध्ये आहे. जे महाराष्ट्राचे महत्त्वाचे इश्यूज आहेत ते सातत्यानं मांडण्याचा प्रयत्न करतात. वसंतराव नायकांचा कालखंड कसा, यशवंतराव चव्हाणांचा कालखंड कसा, या गोष्टी अतिशय उत्तम रीतीने समजतात. मध्यंतरी याच प्रश्नावर काही वेगळी चर्चा झाल्याच्या नंतर एक दिवशी त्यांनी निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये तालुका पातळीवर जाऊन त्या विषयाची भाषणं द्यायची. 100 भेटले सभा त्यांनी घेतल्या आणि गेल्या 50 वर्षामध्ये महाराष्ट्राचं समाजकारण राजकारण काय होतं आणि आज आपण कुठं चाललेलं या प्रकारचे विचार ठिकठिकाणी केले.
संबंधी तुम्ही काही बोलू शकता, पण स्वच्छ स्पष्ट विचार मांडण्याचा अधिकार त्या संघटनेने आम्हा सगळ्यांना भावना काय आहे आणि कुठल्या प्रवृत्तीला तुमच्या संघटना प्रोत्साहित करताय हे त्या निमित्तानं बघण्याची संधी मला मिळेल या हेतूनं मी कटाक्षाने आलो आणि मला आनंद आहे की ज्यांची तुम्ही निवड केली त्या निवडीचे सगळे घटक आज ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्याची नोंद घेऊन आपली लेखणी ते आपलं काम करण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न करतात, अशांची तुम्ही निवड केली. त्याबद्दल तुमचं निवड करणाऱ्यांचं आणि निवड ज्यांची झाली त्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. माझे दोन शब्द सोडतो. अनेक व्यक्ती पाहायला मिळाले, अनेकांचे लिखाण पाहायला मिळाले, काही पत्रकार असे बघितले. आता उदाहरणार्थ नीलराव खाडीलकर किंवा त्यांचे वडील, वैशिष्ट्य हे मुलाखत घ्यायला यायचे आणि मुलाखत घ्यायला आल्याच्या नंतर एक तासाची मुलाखत केल्याच्या नंतर 4 ओळी सुद्धा लिहायची नाही. एखाद दुसरा आकडा फिगर सांगितल्या तर त्यांच्याकडे सिगरेटचं पाकीट असायचं आणि त्याला आकडा त्याच्या लिहून घ्यायची आणि दुसऱ्या दिवशीचा अंक बघितला तर तुम्हाला शब्दशः ती मुलाखत त्या ठिकाणी बघायला मिळाली. नीलराव खाडीलकर किंवा त्यांचे वडील त्यांच्यासारखा पत्रकार मी पाहिले नाही. तास 2 तास.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.